सर्व शेतकरी बांधवांसाठी पीक विमा संदर्भात आनंदाची बातमी. तर आता शंभर टक्के पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. तर तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर तुमच्या जर खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जर जमा जर झालेली नसेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे, त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये किती रुपये जमा झाले ते कशा पद्धतीने पाहायचं आहे, त्यानंतर तुमच्या जिल्ह्यात पीक विमा जमा झाला की नाही ते सुद्धा चेक करता येणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला चेक टाकायचं आहे पीक विमा किंवा प्रधानमंत्री फसल विमा टाकलं तरी चालेल. तर इथं जे काही शॉर्ट फॉर्म इथं येऊन जाईल, या पहिल्याच वरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस इथं दिसेल, जे की नवीन अपडेट नवीन लॉन्च झालेलं फीचर्स आहे, जे काही ई लर्निंग मॅनेजमेंट सिस्टम. तर आता ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर असे शेतकरी यामधून तक्रार करू शकतात. तुम्हाला अगदी रिस्क फ्री. त्याचप्रमाणे कोणत्याही प्रकारचे पीक विमा जर तुम्हाला मिळालेला नसेल तर ते आता तुम्हाला इथं मिळणार आहे. तर आता सर्वप्रथम आपण जे डॅशबोर्डवरती जाऊन चेक करून घेऊ की कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा इथं मिळणार आहे. तर इथं दोन हजार चोवीस आपण सिलेक्ट केलेला आहे. तर इथं दोन हजार चोवीस, त्यानंतर इथं आपलं जे काही स्टेट आहे तर स्टेट सिलेक्ट करून घेऊया. स्टेट आपलं महाराष्ट्र आहे, ते महाराष्ट्र सिलेक्ट करून घेऊ. तर आता यामध्ये जे काही पीक विमा इथं जमा झालेला आहे तर इथं टोटल क्लेम पेड दिसेल, टोटल फार्मर दिसेल. तर यामध्ये अहमदनगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, गोंदिया, हिंगोली, जालना, जळगाव, कोल्हापूर, लातूर, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, पालघर, परभणी, पुणे, रायगड, रत्नागिरी, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, ठाणे, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ. तुमचा जो काही जिल्हा असेल त्या जिल्ह्यावरती क्लिक करायचं आहे. तर तिथलचे जे काही तालुक्यांची यादी तुम्हाला इथे दिसेल. तर यामध्ये कारंजा आहे, मालेगाव आहे, मंगरुळपीर आहे, मानोरा आहे, रिसोड आहे, वाशिम आहे. त्या त्यानंतर तुमचे जे काही तालुक्यामधील एखादा तालुका इथून तुम्ही सिलेक्ट करा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर त्या सर्कलमधील गावाची यादी तुम्हाला इथं दिसेल. तर यामध्ये धुन धनज बुद्रुक आहे, कामरगाव आहे, कारंजा आहे, खेरडा आहे, पोहा आहे. तर तुमचं जे काही असेल ते तुम्ही इथे सिलेक्ट करा. फॉर एक्झाम्पल इथून आपण कारंजा सिलेक्ट केलं तर कारंजामधील जे काही एरियाचे नावं असतील ते एरियाचे नावं तुम्हाला दिसेल. तर इथं किती टोटल जणांच्या खात्यामध्ये जमा झालेलं आहे, कोणत्या कास्टचं किती आहे ते तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर इथं आपण डायरेक्ट बॅक येऊया. तर इथं आपण पुन्हा पीक विमा टाकून घेऊ. सर्चवरती क्लिक करायचं आहे.
त्यानंतर इथं आता तुम्हाला ऑप्शन येईल नवीन लॉन्च, यावरती न क्लिक करता शेतकरी कॉर्नर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता शेतकरीकरिता लॉग इन करा पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करा. तिथं आता शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून खाली कॅप्चा येईल, कॅप्चा टाकून घ्यायचा आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं टाकून घेऊया. कॅप्चा आपण इथं टाकलेला आहे. त्यानंतर मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. ज्यांच्याकडे मोबाईल नंबर नसेल, don't have registered mobile number यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. तर इथं आता आपण मोबाईल नंबर टाकून रिक्वेस्ट फॉर ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. तर ओ टी पी सेंड झालेला आहे, ओ टी पीसुद्धा आपल्याला आलेला आहे. तर ओ टी पी आपण इथं पेस्ट करून घेऊया. ओ टी पी आपण इथं टाकलेला आहे. तर इथं आता आपल्याला सबमिटवरती जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आता पेज जे इथं ओपन होईल. तर इथं आपण जे आहे डेमोसाठी दोन हजार तेवीस सिलेक्ट करून घेणार आहोत. तेवीस सिलेक्ट केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही पैसे जमा झालेले असतील ते दिसेल. तर इथं पैसे जमा झालेले आहे अठ्ठावीस हजार पाचशे चौवेचाळीस. तर इथं आपण जर रब्बी सिलेक्ट केलं तर रब्बीचे सात हजार एक्क्याण्णव जमा झालेले आहे. कधीचं आहे दोन हजार तेवीस. आता चोवीस मी जसं सिलेक्ट करेल तर इथं काहीच दाखवत नाही, म्हणजे यांनी पीक विमा भरलेला नाही. जसं खरीप सिलेक्ट करेल, खरीपचे जे काही पैसे आहेत ते यांच्या खात्यामध्ये अकरा हजार पाचशे अठ्ठावीस रुपये इथं जमा झालेले आहे. तर इथं तुम्ही लाईव्ह प्रूफ बघू शकता, जे की आता टोटल क्लेम पेड या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला दिसेल की कोणत्या तारखेला तुमचे पैसे इथं जमा झालेले आहे. त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीस तर यांनी पीक विमा भरलेला नाही, त्यामुळे यांचं काहीच दाखवत नाही आहे. जर यांनी पीक विमा भरलेला असला असता तर इथं दाखवलं असतं. तर इथं आपण सिलेक्ट करणार आहे. तर इथं लाईव्ह प्रूफ तुम्ही बघू शकता, जे की पीक विमा यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्याच पद्धतीने तुम्ही इथून चेक करू शकता, ज्यांना कोणाला पीक विमा चेक करायचं असेल त्यांनी. तर आता इथं जे काही दुसरंसुद्धा अपडेट आलेलं आहे, तर या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आता ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशांनी तक्रार करून तुम्ही तुमचा पीक विमा इथं तुम्हाला मिळवता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर तुमची पॉलिसी I D त्याचं स्टेटस तुम्हाला इथून चेक करता येणार आहे, इन्शुरन्स पॉलिसी. तर आता तर यामध्ये तुम्हाला एक चार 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 सात तर या हेल्पलाईन नंबरला कॉल करायचा आहे. तुम्हाला विचारलेली संपूर्ण माहिती तुम्हाला तिथं द्यायची आहे. माहिती दिल्यानंतर तुमच्या खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून इथं जमा केले जातील. तर ज्या ज्या शेतकऱ्यांनी तक्रार नोंदवलेली नसेल तर अशांना हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. जर तुम्हाला व्हॉट्सअपवरती पाहिजे असेल तर इथं तुम्हाला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. यावरती क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुम्ही व्हॉट्सअपमध्ये लॉग इन व्हाल. तिथून तुम्ही डायरेक्ट यावरती क्लिक करून मोबाईल नंबर घेऊ शकता. तर यामधून तुम्ही कंप्लेंट स्टेटस चेक करू शकता. तर या कंप्लेंट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथं जे की सिक्युरिटी चेक, तर हे जे कॅप्चा आहे ते जसंच्या तसं तुम्हाला इथं टाकायचं आहे. सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर इथं आपण आपला मोबाईल नंबर टाकून इथं कॅप्चा टाकून सेंड ओ टी पीवरती क्लिक करणार आहे. ओ टी पी इथं सेंड झालेला आहे, तर ओ टी पीसाठी थोडा वेट करा. ओ टी पीसुद्धा आपल्याला आलेला आहे, तर ओ टी पी इथून आपण कॉपी आणि इथं पेस्ट करणार आहे. त्यानंतर इथं तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. तर आता इथं आपल्याला आलेलं आहे. तर इथं आल्यानंतर इथं कंप्लेंट स्टेटसवरती क्लिक करायचं आहे किंवा तुमची जर तक्रार नोंदवायची असेल तर त्यावरती क्लिक करा. पहिल्यावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला जे काही रिक्वेस्ट आहे तिथं आपलं काहीच दाखवत नाही, म्हणजे यांनी पीक विमा काहीच वगैरे काढलेला नाही, त्यामुळे असं त्यांचं दाखवत आहे. जर यांनी डाटा क्लिअर केलेला असेल तर अशा प्रकारचं दिसेल तुम्हाला. Welcome to तुम्हाला इथं दाखवेल जे की तुमची तक्रार केलेली आहे. तर आता यांनी पीक विमा काढलेला नाही, त्यामुळे अशा प्रकारचं दिसत आहे. तर इथून तुम्ही रिक्वेस्टसुद्धा चेक करू शकता की तुमचा क्लेम इथं मंजूर झाला का रिजेक्ट झाला का. इथं इथून आपले I D logout करून टाकू. तर अशा पद्धतीने तुम्ही इथून चेक करू शकता. स्टेटस चेक करायचं आहे. त्यानंतर तक्रार करायची असेल तर खालच्यावरती क्लिक करा, पुन्हा मोबाईल नंबर टाका, कॅप्चा टाका, इथून तुम्हाला तुमची तक्रार नोंदवता येणार आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व पीक विमा तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.